हाय, हॅलो. तर अचानक आमचं ठरलं आहे आणि आम्ही आता चाललो आहे म्हाळसा देवीला. आम्ही आता चाललो आहे, जी आहे चाळीसगावला. आजचं पाचवी माळ आहे. आजचा रंग आहे हिरवा आणि त्यामुळं आम्ही मॅचिंग मॅचिंग थोडंफार ड्रेसेस घातले आहेत, लेहंगा घातलाय. तर चला भेटूया. तुम्हाला मी आज आमच्या इथल्या म्हाळसा देवीचं दर्शन करवणार आहे.
छानसं दुपारच्या वेळेला वातावरण सुंदर होतं, ऊन कमी झालं होतं आणि मस्त पावसाचं वातावरण झालं होतं. अशा वेळी आम्ही निघालो होतो. जळगाववरनं चाळीसगावला पोहोचायला किमान 2 तास लागतात. तर आम्ही सगळे निघालो होतो. इथे आहे धन्वी, हा आहे दुर्वांक. दोघा मुलांना आम्ही शाळेतनं पिकअप केलं होतं, त्यामुळे आम्ही दुपारी निघालो होतो. 2 तासांचा रस्ता मुलांच्या गप्पा गोष्टींमध्ये आणि हसण्या खेळण्यामध्ये कसा निघून गेला काही समजलंच नाही. त्यानंतर जेव्हा आम्ही पिंपळवाड चाळीसगाव ह्या ठिकाणी पोहोचलो, म्हणजे देवीचं ठिकाण ज्या ठिकाणी आहे तिथे जो आतला रस्ता होता देवीच्या मंदिरापर्यंत पोहोचण्याचा तो खूप छोटा होता आणि तिथे आजूबाजूला खूप सारी शेतं, हिरवीगार शेतं दिसत होती आणि त्याच्या पुढेच गेल्यावरती नदी होती. गिरणा नदीच्या काठी वसलेलं हे म्हाळसा देवीचं गाव आहे. हे खूप जागृत देवस्थान आहे आणि खानदेशमधल्या खूप साऱ्या लोकांची ही कुलस्वामिनी आहे, म्हणजे कुलदेवता आहे. तर आज आपण त्या कुलदेवतेचं दर्शन करायला चाललो आहे. रस्त्याच्या कडेने ऊसाची शेती, कापसाची शेती असे खूप सारे शेतं आम्हाला बघायला मिळाले आणि ह्या गावामध्ये खूप साऱ्या मेंढ्या, शेळ्या यांची पालन केलं जातं. कारण जाताना आम्हाला सगळ्यांच्या दारात किमान 10-10, 15-15 शेळ्या आणि मेंढ्या आम्हाला दिसल्या होत्या. इथे आता आपण मंदिराच्या आवारात पोहोचलेलो आहे. समोर तो कळस दिसतोय तो मंदिराचा आहे आणि हा इथे पार्किंग आहे. गाव तसं खूप छोटंसं आहे आणि काही जास्त तिथे डेव्हलपमेंट नाही आहे. शांततेत आणि व्यवस्थित असं दर्शन आमचं झालं होतं. इथे गेल्या गेल्या पहिल्यांदाच मस्त होम होता. लोकांनी तिथे पूर्णाचे दिवे वगैरे आरत्या अशा लावलेल्या होत्या. बाहेर छानसे दुकानं आहेत, धाग्यांचे, पेढ्यांचे, गुडीशेव रेवड्यांचे दुकान आहेत जे फ्रेश फ्रेश तळून देत होते. आणि हे आहे मंदिराचा दरबार. इथून आपण आता मंदिरात जाणार आहोत.
आम्ही पंचमीला गेलो होतो आणि वेळ होती 4 वाजेची, तर इतका काही गर्दीही नव्हती. आम्ही ओटी भरण्यासाठी लाईनमध्ये उभे राहिलो आणि देवीची मूर्ती बघण्यासारखी होती. देवीचं रूप त्या दिवशीचं इतकं सुंदर दिसत होतं. देवीचे डोळे खूप बोलके आहेत. देवीच्या डोक्यावरती घुमटाकार कळस आहे चांदीचा आणि बाजूने 2 हत्ती आहे चांदीचे लावलेले आणि देवीची मूर्ती सुंदर आहे आणि देवीचे डोळे इतके बोलके आहे की असं वाटत होतं की देवी आपल्याकडेच बघते आहे आणि हसते आहे. इथे देवीचं डोळे भरून दर्शन घेतलं आणि मंदिरात थोड्या वेळासाठी बसलो. असं म्हणतात की जेव्हा समुद्र मंथनामध्ये अमृत कलश बाहेर आला होता तेव्हा ते दानवांना मिळू नये म्हणून श्री भगवान विष्णूंनी मोहिनीचा अवतार घेतला होता आणि त्या मोहिनीच्या अवतारावरती श्री शंकर हे भाळले होते. तेव्हा मोहिनी देवीने भगवान शंकरांना सांगितले की जेव्हा तुम्ही मार्तंड भैरवाचं रूप घ्याल तेव्हा मी तुमची पत्नी म्हणून जन्म घेईल आणि ह्यासाठी देवी आईचं नाव म्हाळसा देवी पडलं. तिला म्हाळसा नारायणी असेही म्हणतात. अशी एक आख्यायिका आहे. तर हा आहे आमचा छोटा व्लॉगर. त्याच्याकडे व्लॉगिंगचा कॅमेरा आहे आणि तोही त्याच्या कॅमेऱ्याने छान शूट करत होता. धन्वीचं चाललं होतं की आई माझं पण शूटिंग काढ, माझं पण शूटिंग काढ. ज्यांची ज्यांची इच्छा पूर्ण झालेली होती असे इथे लोकांनी छानसे नारळांचे तोरण करून देवी आईला वाहिलेले होते. मंदिराचा परिसर अगदी शांततेचा आहे आणि इथे येणारे भाविकही ती शांतता राखून ठेवतात. इथे या दोघांची पूर्ण एनर्जी डाऊन झालेली होती. पुन्हा एकदा देवी आईचं दर्शन घेतलं आणि पुढच्या प्रवासाला घरी येण्यासाठी आम्ही निघालो होतो. तर तेवढ्यात आम्हाला कळलं की पाणी कमी आहे नदीला, त्यामुळे आपण थोडंसं नदीच्या पात्राजवळ जाऊ शकतो. तर शेजारीच एक छोटासा रस्ता जातो मंदिराच्या बाजूने, तिथे आम्हाला तो नदीकडे घेऊन चालला होता. या नदीचं नाव गिरणा नदी आहे, जिचं पात्र खूप सारं मोठं आहे आणि तिला पावसामुळे चांगलंच पाणी होतं. पाण्याच्या ठिकाणी खूप शांत आणि पाण्याचा जो आवाज होता तो खूप मन शांत करणारा होता. इथे खूप वेळ बसून राहू वाटत होतं, पण येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांची गर्दी होतच होती. सगळ्यांना पाण्यात बसून हातपाय धुवायचे होते किंवा पाण्याचा आनंद घ्यायचा होता. त्यामुळे आम्ही मुलांना थोडंसं पटकन पाण्यात उतरवलं, त्यांचे हातपाय धुतले, त्यांना थोडं खेळू दिलं आणि परतीच्या प्रवासाला निघालो.
हे बघ बघ, इथे दिसतंय का? हे बघ, या इथे जाऊन बघ. दिसतंय का छोटे छोटे फिश?
छानसे सफेद फुलांचा वेल दिसला. ते फूल किती सुंदर आहे म्हणून पटकन त्याचा व्हिडिओ काढला. इथे गावाकडचं वातावरण खरंच अनुभवायला मिळतं. इथे बैलगाडी, मुलांना शेळ्या, मेंढ्या असं खूप सारं दिसलं. आणि आम्ही आता परतीच्या प्रवासाला निघालो होतो. मुलं थकायला लागली होती म्हणून मग त्यांना थोडंसं TV लावून दिला, थोडेसे स्क्रीन टाईम दिलं. तर दोघंजणं चॉकलेट कसं बनतं ते चॉकलेट फॅक्टरीचा व्हिडिओ बघत बसले. बाहेरचं वातावरण इतकं संध्याकाळचं इतकं सुंदर झालं होतं. थंडगार हवा सुटली होती आणि हिरवीगार झाडं बघताना खूप छान वाटत होतं. थोडासा ब्रेक घ्यावा म्हणून आम्ही चहा पिण्यासाठी एका ठिकाणी थांबलो होतो. तर तिथे हा नजारा बघायला मिळाला. शेळ्या, मेंढ्या अशा मस्तपैकी त्यांच्या घरी संध्याकाळच्या वेळेला तो मेंढीपाळ घेऊन चालला होता. मेंढ्या, शेळ्या ह्या आता शहरांकडे दिसतच नाही. अशा गावागावांमध्येच आता फक्त ह्या अशा राहिलेल्या आहेत. शेळ्या मेंढ्यांचा व्हिडिओ काढता काढताच एकदा सहज नजर टाकली दुकानाकडे, जिथे आपण चहा प्यायला थांबलो होतो ते पण शूट करूया म्हटलं. तर नाव वाचूनच मला इतकं आश्चर्य वाटलं की जय बाबाजी टी हाऊस असं नाव होतं. म्हटलं आपले बाबाजी आपल्याला सगळीकडनं आशीर्वाद देण्यासाठी आहेच. जय बाबाजी भक्त परिवार नाशिकचा सगळ्यांना माहितीच असेल. तर हे होतं म्हाळसा देवीचं दर्शन. तर भेटूया पुढच्या अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा. बाय.